नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण झटपट तयार होणारी, बनवायला सोपी आणि तितकीच चविष्ट अशी रव्याची खीर बनवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. या ठिकाणी अर्धा लिटर दूध तापवून घ्यायचं आहे. तर गॅसवरती मी हे दूध तापायला ठेवते. तर इथे पहा, साखर घेतलेली आहे, बारीक रवा घेतला आहे 2 चमचे, काजूचे काप करून घेतलेले आहेत बारीक, बदामाचे काप केलेले आहेत, विलायची पावडर करून ठेवलेली आहे, मनुके आणि हे दुधामध्ये केशर भिजवत ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गॅसवरती 1 चमचा तूप टाकून घेऊयात आणि त्यामध्ये जो रवा घेतला आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने रवा भाजून घ्यायचा आहे. इथे रव्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, कारण रवा जर खिरीमध्ये जास्त झाला तर खीर खूप घट्ट होईल आणि खायला तेवढी चविष्ट लागणार नाही. तर इथे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला रवा करपणार नाही. तर यामध्ये आपण जे बदामाचे काजूचे काप करून ठेवले ते घालून घेऊयात, मनुके देखील घालून घेऊयात. याच्यासोबत याला देखील थोडंसं भाजून घ्यायचं आहे रव्यासोबत. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. तर इथे बघा, मस्त हे भाजून घ्यायचं आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे छान रवा आणि हे बदामाचे जे ड्रायफ्रूट्सचे आपण काप करून घेतले होते ते भाजलेले आहेत. तर यामध्ये आपण अर्धा लिटर तापवलेलं दूध टाकून घेऊयात. तर ह्या दुधाला 5 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे. छान उकळून घ्यायचं आहे दूध अशा पद्धतीने. 5 मिनिट दूध उकळून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये आपण साखर घालून घेऊया. तुम्हाला खीर कितपत गोड हवी आहे त्यानुसार साखर घालायची आहे. साखर घातल्याच्या नंतर आपण परत याला 5 ते 10 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याला छान उकळी काढून घेतल्याच्या नंतर आता आपण ह्यामध्ये केशर टाकून घेऊयात. केशर मी दुधामध्ये भिजवत ठेवलं होतं अगोदरच. तर हे केशर टाकल्याच्या नंतर परत याला हलवून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिट याला हलवून घ्यायचं आहे केशर टाकल्याच्या नंतर, म्हणजे याला छान कलर येईल. तर आता आपण ह्यामध्ये विलायची पावडर टाकून घेऊयात. या ठिकाणी विलायची पावडर मी सर्वात शेवटी टाकलेली आहे. विलायची टाकल्याच्या नंतर याला छान मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीपासून पूर्ण खीर होईपर्यंत 12 ते 15 मिनिट याला मी शिजवून घेतलेलं आहे. जर यापेक्षा जास्त शिजवलं तर खीर घट्ट होईल आणि खायला तेवढी छान लागणार नाही. तर इथे बघू शकता आपली मस्त ही रव्याची खीर तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी ही खीर काढून घेत आहे. पटकन तयार होते आणि खायला देखील तितकीच चविष्ट लागते. तर जेव्हा आपल्याकडे जास्त वेळ नसेल, अचानक पाहुणे आले असतील घरी, तर त्यांच्यासाठी देखील आपण ही रव्याची खीर पटकन बनवू शकतो. खायला देखील खूप छान लागते. तर तुम्ही देखील अशी रव्याची खीर एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.